नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान सासवड यांनी सुरू केलेल्या वाचन कट्ट्याला भेट देणार आहोत. या ठिकाणी प्राध्यापक सतीश पाटील यांनी एक वाचनकट्टा सुरू केलेला आहे आणि त्या वाचनकट्ट्यावर आपल्याला वेगवेगळे दिवाळी अंक वाचायला मिळणार आहेत. खरं तर दिवाळी अंक ही एक पर्वणी आहे. आज यावर्षी दिवाळी अंकाला 108 वर्ष पूर्ण होत आहेत. 1909 साली मनोरंजनचा पहिला दिवाळी अंक निघाला आणि त्या वर्षापासून सतत एक वाचन अशी परंपरा निर्माण झाली. खरं तर साहित्य संमेलने म्हणजेच फक्त साहित्य उत्सव नव्हे, तर सातत्यानं दरवर्षी निघणारे दिवाळी अंक आणि त्या दिवाळी अंकातून लोकांना वाचायला मिळणारं सकस असं साहित्य हा सुद्धा एक वाचन उत्सवच असतो. दिवाळीच्या काळामध्ये दिवाळीच्या वेगवेगळ्या खरेदीबरोबर लोक आवर्जून दिवाळी अंक खरेदी करतात आणि त्या दिवाळी अंकामधून वेगवेगळ्या लेखकांचे, वेगवेगळ्या लेखिकांचे वेगवेगळे विचार, वेगवेगळं साहित्य, सकस असं साहित्य एकत्रितपणे वाचायला मिळतं. आणि हीच संकल्पना किंवा हाच दिवाळी अंक सासवड किंवा त्या परिसरातील पुरंदर तालुक्यातील लोकांना वाचायला मिळावा म्हणून प्राध्यापक सतीश पाटील यांनी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान सासवड या ठिकाणी वाचनकट्टा सुरू केलेला आहे. त्या वाचनकट्ट्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दिवाळी अंक घरी घेऊन 3 दिवसासाठी घरी घेऊन वाचायला मिळणार आहेत. चला तर मग आपण त्या वाचनकट्ट्याला भेट देऊया आणि प्राध्यापक सतीश पाटील यांनी सुरू केलेल्या या वाचनकट्ट्याविषयी त्यांची संकल्पना समजून घेऊया.
आज उद्घाटन करून घेतलं ते. आता हे आत्ताचे दिवाळी अंक आहेत. आता ते दिवाळी अंक सगळ्यांना वाचायला 3-3 दिवस असे हे काढलेले आहे आपण की 3 दिवस घरी घेऊन जा. आणि दिवाळी अंकात काय होतं, अनेक लेखकांची त्याच्यामध्ये भूमिका.
नाही, असा अनेक अनेक लोकांच्या एक एक अंक असा.
हा, एक एक पुस्तक एकाचं वाचण्यापेक्षा दिवाळी अंकास अनेक साहित्यिकांचे हे येतात. असं ते.
माझ्याकडं अगरवालचा दिवाळी अंक आहे, वाचून व्हायचं आहे.
हो ना, हा, आणून द्या, आणून द्या खरंच.
आणून देतो. काय
हा, तुमचं तुम्हाला लागत असेल तर अवश्य आणून.
नाही, काय वाचल्यानंतर शेवटी राहतो आपलं.
तुम्हाला वाचनाचं सांगतो आम्ही, एक किस्सा सांगतो आमच्या इथला.
हा हा
आमच्या घरातल्या ज्या एका महिलेचा नवरा नाही तर
नाही, आमच्याकडे परिचित आम्ही लायब्ररीतून केलं होतं की.
हा
सर, आपण आता वाचन कट्टा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे, तर त्या वाचन कट्ट्याच्या संदर्भामध्ये आपण हे जे व्यक्तिमत्व बघतोय की केवळ एकच पिढी नसेल तर गेल्या 3-4 पिढ्या अशा आहेत की ज्या या चेहऱ्याला जाणतात.
हां,
वाघिरे कॉलेज म्हटलं की पाटील सर, आणि पाटील सरांच्या कुणी पाटील सरांशी संपर्क कुणाचा आला नाही असा एकही विद्यार्थी गेल्या जवळजवळ 30 ते 40 वर्षामध्ये असा एकही विद्यार्थी नाही. त्या पाटील सरांनी खरं तर या ठिकाणी वाचनकट्टा सुरू केलेला आहे. आपण त्या वाचनकट्ट्याच्या निमित्तानं परत एकदा आपण पाटील सरांच्या बरोबर संपर्कामध्ये येणार आहोत. सर, या वाचनकट्ट्याची कल्पना तुम्हाला कशी सुचली आणि तो कशा पद्धतीनं आपण आता या ठिकाणी सुरू करणार आहोत?
दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीनंतर ज्या ह्याच्यातनं आपण सणाच्या माहोलातनं बाहेर पडावं आणि वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे, परंतु दिवाळी अंक आपली ही परंपरा आहे मोठी, तर ते दिवाळी अंक आपले बंद पडू नयेत. आणि त्यातून मला असं स्फुरण चढलं की बुवा नाही, आपण लोकांना दिवाळी अंक वाचायला द्यावेत, म्हणून मी स्वतः पुण्यातून कलेक्शन करून असे निवडून सध्या 10 अंक आणलेत. अजून अंक मी घेऊन येणार आहे आणि लोकांना फक्त 3 दिवसासाठी घरी घेऊन जावा अंक आणि तो परत आणून द्यावा. प्रत्येकाला एक अंक इथे येऊन बसून वाचलं तरी चालण्यासारखं आहे. लोकांनी अवश्य याचा फायदा घ्यावा व वाचन संस्कृती आपण वाढवावी, समृद्ध करावी, अशी ही माझी या क्षणाला आणि आपल्या नवीन पिढीला विनंती आहे.
सर, आता तुम्ही म्हटलं की आपण लोकांच्याकडून आपण अंक दिवाळी अंक आपण घेतोय. जर काही लोकांच्याकडे आपण बघतो की खूप लोकांना दिवाळी अंक वाचण्याची आवड असते आणि तो अंक त्यांच्या घरामध्ये तसाच राहतो, तर या लोकांना तुम्ही काही विनंती कराल का, किंवा काय असे लोकांनी जर काही दिवाळी अंक आपणाकडे या ठिकाणी लोकांसाठी उपलब्ध करून दिले तर ते आपण या ठिकाणी घेणार आहोत.
हां हां, हो हो, हां, अवश्य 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 त्यांचं नाव टाकून आपण इथं ते अंक स्वीकारू आणि इथे या वाचनकट्ट्यामध्ये सगळ्यांना उपलब्ध करून देऊ नक्कीच.
धन्यवाद सर, या निमित्ताने पुन्हा एकदा आपली सर्वांची भेट झाली. धन्यवाद.
तर हे घरी.
आचार्य अत्रे प्रतिष्ठानचे कार्यवाहक आपल्या समवेत आहेत, त्यांना या वाचनकट्ट्याविषयी आणि एकंदरच आचार्य अत्रे प्रतिष्ठाननी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी सुरू केलेले आहेत त्याबद्दल त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्ते. सध्याच्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये वाचन संस्कृती बऱ्यापैकी लोप पावत चालली आणि अधिकाधिक सकस वाचन मिळावं आणि अधिकाधिक सशक्त मन तयार व्हावी या दृष्टीनं आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी वाचन कट्ट्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या वाचन कट्ट्यामध्ये आता दिवाळी अंक सगळे उपलब्ध केले आणि यानंतर प्रत्येक गावागावामध्ये असे वाचनकट्टा निर्माण व्हावा यासाठी आमच्या साहित्य परिषदेचे सासवड शाखेचे सर्वच सभासद, उपक्रमशील सभासद या ठिकाणी प्रयत्न करतायत. सर्वांनीच यासाठी पाठिंबा द्यावा. ज्या गावातील लोकांनी स्वतःहून सांगतील की आमच्याकडे वाचनकट्टा सुरू करावा, दोन लोकांनी सांगितलं तरी त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि वाचनकट्टा उपलब्ध करू.
आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणखीन कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र साहित्य परिषद या दोन वेगवेगळ्या संस्था आहेत आणि तरी सुद्धा आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही प्रकाशित काही लेखकांची काही पुस्तकं प्रकाशित करणार आहोत. आम्ही वृत्तपत्राच्या एखाद्या चांगल्या गुणी असणाऱ्या वार्ताहरांना किंवा पत्रकारांना आम्ही पुरस्कार देतो. वेगवेगळ्या वेळी 13 ऑगस्टला आचार्य अत्रे साहित्य संमेलन आयोजित केलं जातं. त्यानंतर त्यांचे आचार्य अत्रेंची जयंती साजरी केली जाते. वाचन प्रेरणा दिन मध्यंतरी त्यांनी साजरा केला. असे दर महिन्याला एक वेगवेगळा कार्यक्रम आम्ही या निमित्तानं साजरा करतो आणि त्याचा खूप फायदा सासवड आणि परिसरातील लोक घेतात.
धन्यवाद.